वडनेर भैरव हद्दीत टोमॅटोच्या शेतात अवैधरित्या विक्री करण्यासाठी गांजाची लागवड करणाऱ्या इसमांवर ग्रामीण पोलिसांनी छापा टाकून सुमारे 13 लाख रुपये किमतीचे 215 किलो गांजाची झाडे जप्त केली. चांदवड तालुक्यातील तपनपाडा दुधखेड शिवारातील इसम रवींद्र नामदेव गांगुर्डे याने त्याच्या मालकीच्या शेतामध्ये गांजाची झाडे लावल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेला मिळाली. त्यानुसार पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा आणि वडनेर भैरव पोलिसांनी दुधखेड शिवारात छापा टाकला. तेव्हा या ठिकाणी 215 किलो वजनाची 65 गांजाची झाडे लावलेली आढळून आली. त्याची किंमत एकूण 13 लाख रुपये आहे. या प्रकरणी संशयिताला अटक करण्यात आली असून वडनेर भैरव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. संशयित गांजाच्या झाडांची लागवड करून त्याची विक्री कोठे आणि कोणास करत होता याचा सखोल तपास पोलीस करीत आहेत. सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक प्रकाश जाधव, नवनाथ सानप, हवालदार सुधाकर बागुल, प्रशांत पाटील, सतीश जगताप यांनी ही कारवाई केली. गुड्डू शेख, Disha News, Nashik.